नमस्कार मित्रांनो, मी अमोल पाटील. माझे Er Amol Patil या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, सकाळची वेळ आहे, साधारणतः सात वाजलेले आहेत. आजचा हा व्हिडिओ हा खास आहे. खडपामधून पाणी सुकलं, खाली गेलं पूर्ण, की खेकडे कसे पकडले जातात ना, ते मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आहे. काल पप्पा बोलले होते की सकाळी लवकर उठून जाऊया, सकाळी पाणी खाली गेलेलं असतं म्हणून. तर आता मी आहे ना खाली समुद्रावरती आलो आहे, तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, आता आम्ही खाली नदीचे एकदम तोंडाजवळ आलेलो आहोत. समोर पप्पा चालत आहेत. आम्ही इथून आता थोड्या पुढे गेल्यावरती सुरुवात करणार आहोत खेकडे पकडायला. तुम्हाला दाखवतो खडपामध्ये खेकडे किती प्रकारचे असतात आणि ते कशा पद्धतीने पकडले जातात ना, तुम्हाला मी या व्हिडिओमधून दाखवणार आहे. व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. मित्रांनो, सकाळच्या वेळी आमचा गावचा समुद्र किनारा आहे. समोर दिसते ती जिंदाल कंपनी. आणि हे बघा, छानपैकी असा बीच आहे. हे बघा मित्रांनो, आता पप्पा या ठिकाणी आहेत ना, तो जो बीळ दिसतोय ना, त्या ठिकाणी सळीच्या साहाय्याने ती कुर्ली बाहेर काढतायत. अशा ठिकाणी त्या कुर्ल्या आतमध्ये असतात बिळामध्ये. हे बघा,
उभे आली, उभे आली, उभे आली.
समोर दिसतोय बघा, एक मोठासा आहे खेकडा आहे, बाहेर काढतायत त्याला. ते खूप वेळ झाला, जवळजवळ त्याने एक दीड मिनटं तो आपल्याला स्ट्राईक देत होता आतमध्ये. पण पप्पांना कन्फर्म माहीत होतं की आतमध्ये कुर्ली आहे. हे बघा, अजून पण ती काय बाहेर यायला तयार नाही आहे. सळीच्या साहाय्याने पप्पा तिला बाहेर काढतायत. हे बघा, कसली मोठ्या साईजमध्ये कुर्ली आहे बघा ती. आता मी तुम्हाला दाखवतोय व्हिडिओमध्ये.
ए बघ.
हे बघा, कसला मोठा साईज आहे बघा, मस्तपैकी. आता मला सुरुवात झाली खेकडे भेटायला. पहिला खेकडा काढलाय पप्पांनी इथे. दाखव पप्पा इकडे जरा. हे बघ, या ठिकाणी पप्पांनी दुसरी कुर्ली पण आता काढलेली आहे बिळातून.
हे बघा मित्रांनो, या ठिकाणी आहे ना कशी बघा ही जी दगडाची गॅप आहे ना त्या गॅपमध्ये कुर्ली जाऊन बसली. हे बघा समोर दिसते बघा. हे बघा पप्पा तिला सळीच्या साहाय्याने बाहेर काढतायत, पण जेवढी बाहेर काढतायत पुन्हा ती तेवढीच आतमध्ये जाते बघा. हे बघा आता काढलं नाही पप्पांनी पूर्ण बाहेर, तिला पुन्हा गेली आतमध्ये. हे बघा जेवढी तिला पप्पांनी बाहेर काढलं नाही होती ना पुन्हा तेवढीच आतमध्ये गेली ती. हे बघा आली आली बाहेर आली. आता पाणी आला पप्पा, थांबा जरा. पुन्हा तेवढीच निघून गेली आतमध्ये. ही बघा आली, एक नंबर साईज आहे बघा. कशी पकडलं नाही बघा शिगेला तिने. मित्रांनो हा बघा, हा पूर्ण असा खडकाळ भाग आहे आपला. ही बघा कशी करप पकडलेली आहेत बघा खडकांना, आणि शेवाळ धरले. शेवाळीवरून चालताना आहे ना भरपूर सांभाळून चालायला लागतंय. पप्पा तिकडे कुर्ली कुठे आणखीन दिसते का बिळामध्ये ते बघतायत. हे बघा पप्पा इथे आहेत ना, खडपांना वाकून वाकून बघतायत बिळांमध्ये कुठे कुर्ली दिसते काय. अशा पद्धतीने जी बिळं असतात ना त्यांच्यामध्ये बघायला लागतं आपल्याला की कुर्ली आहे काय वगैरे बिळामध्ये. हे बघा पप्पांना इथे कुर्ली दिसली आता आहे. ही बघा कशी पकडतात बघा तिला. आता पाठीवरचा भाग दाबून पकडायला लागते तिला. हे बघा मित्रांनो, हे बघा, या ठिकाणी आहे ना, या दगडीला बघा, बिळामध्ये कुर्ली आहे, समोर दिसते. हे बघा, ही खडपी कुर्ली आहे. ही बघा कशी स्ट्राईक देते बघा ते आपल्या सळीला. पप्पा काढतायत तिला बाहेर. अशी पोहणीच्या लगत जी दगड असते ना, त्याला मोस्टली अशी काळ्या पाटीची खडपी कुर्ली भेटते. ही बघा, बाहेर काढले बाप्पाने तिला. हे बघा मित्रांनो, किती करपा आलेल्या दगडी आहेत. या दगडींमधून अशी छोटी छोटी होलं असतात. हे बघा, या होलांमधून आपल्याला आहेत ना त्या कुर्ल्या शोधाव्या लागतात. सळी घालून सळीला जर आतमध्ये स्ट्राईक दिली ना कुर्लीने, तर आपण समजून जायचं की आतमध्ये कुर्ली आहे म्हणून. हे बघा, अशी दगडीला होलं असतात, काही छोटी असतात, काही मोठी असतात, त्याप्रमाणे ती कुर्ली आतमध्ये जाऊन बसते. हे बघा, हा पूर्ण असा खडप आहे. या खडपांमधून आता आम्ही आता शोधतोय कुर्ल्या कुठे कुठे आहेत त्या. हाय बाबा, ही बघा मित्रांनो, ही कुर्ली कशी लपले बघा. दगडाला जो बीड होता त्याच्यामध्ये सरपवली म्हणतात तिला. हे बघा, हे बघा किती करपा आलेली दगड आहेत. मित्रांनो, हे बघा, पप्पा सांगते त्याप्रमाणे आहेत ना, सकाळी आहे ना आम्हाला आज सहा वाजता यायला पाहिजे होतं. म्हणजे ह्या ज्या दगडी दिसत आहेत ना पाण्यामध्ये, ह्या पूर्णपणे खाली मिळाल्या असत्या. आता पाणी भरतीचं वर आलंय. साधारणतः आम्हाला यायला आज आहे ना तासभर लेट झाला. बरोबर, ही पूर्ण खाली ज्या दगडी दिसतात पाण्यामध्ये आहेत ना, ह्या जर ओपन मिळाल्या असत्या ना, तर तिकडे पण मोठे मोठे आहेत ना कुर्ल्या मिळतात. तरी पण ज्या आता वरच्या मोकळ्या दगडी राहिलेल्या आहेत त्याच्यामध्ये बाप्पा बघतायत काय मिळतंय काय. हे बघा कशा प्रकारे बिळं असतात बघा दगडीला.
ही बघा, या दगडीला जी बी दिसते ना, याच्यामध्ये मोठी कुर्ली आहे बघा. कशी स्ट्राईक देते बघा आतमध्ये. ही बघा, ही बघा, येते बाहेर. मस्तपैकी मोठ्या साईजमध्ये आहे. ती सहजासहजी बाहेर निघणार नाही पप्पा. आली आली. हे बघा, अशा या बिळांमध्ये आहेत ना, जाऊन बसतात त्यातमध्ये. पप्पांनी काढला नाही बाहेर तिला आता जवळजवळ. तेवढीच आतमध्ये जाते ती. ही बघा कसल्या साईजमध्ये आहे बघा तो. केवढा मोठा आहे बघा. हा बघा कसला मोठा खेकडा आहे बघा तो. कसला मोठ्या साईजमध्ये आहे बघा. मित्रांनो, ही बघा कसली मोठ्या साईजमध्ये कुर्ली मिळाली आम्हाला ती. कशी डेंगे तिचे पसरला बघा तिने. मस्तपैकी मोठ्या साईजमध्ये मिळाली कुर्ली. हे बघा मित्रांनो, मस्तपैकी आम्हाला मोठ्या साईजमध्ये कुर्ल्या मिळाल्यात. जर थोडं लवकर निघालो असतो ना एक तासभर, तरी मस्तपैकी पिशवी आज भरून आणलेली असती. मित्रांनो, आता आम्ही कुर्ल्या पकडून आलेलो आहोत. तर हा व्लॉग इथेच थांबवतोय. मासेमारीच्या नवीन अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.